एकवीस ते बावीसवा मेळावा आहे आणि गेल्या अनेक दिवसापासून एक वर्ष होत आले ओबीसीमध्ये भीती दाखवण्याचं वातावरण, ओबीसीवर दबाव टाकण्याचं वातावरण असल्यामुळं आम्ही आंतरवाली सराटीच्या वेशीवर वडीगोद्री येथे दहा दिवस उपोषण केलं. लक्ष्मण हाके सर आणि आम्ही दोघांनी आम्हाला लोकांनी या राज्यातून प्रचंड असा पाठिंबा दिला. तेव्हापासून आम्ही फक्त ओबीसी समाजासाठी रस्त्यावर उतरून रस्त्यावरची लढाई आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये ओबीसींचं प्रतिनिधित्व कसं वाढल यासाठी आम्ही अनेक मेळाव्यातून लोकांना विनंती करत आहोत, जागं करण्याचं काम करत आहोत. गेल्या अनेक वर्षापासून भारत स्वतंत्र झाल्यापासून या राज्यामध्ये ओबीसींचे प्रति ओबीसी समाज आजपर्यंत मराठा समाजाच्याच प्रतिनिधींना निवडत आलेला आहे, निवडून देत आलेला आहे. परंतु त्याच प्रतिनिधींनी ओबीसींच्याच हक्काचं आरक्षण घालवण्यासाठी जरांगे यांना आंतरवाली सराटीत जाऊन पाठिंब्याचे पत्र देण्याचं काम केलं. त्याचाच निषेध म्हणून हा समाज लाखोंच्या संख्येने रस्त्यावर येतोय, मेळाव्यात येतोय, मोर्चात येतोय आणि येणाऱ्या काळात याचं प्रत्यय विधानसभेच्या निवडणुकामध्ये तुम्हाला या राज्यामध्ये शंभरपेक्षा जास्त ओबीसीचे आमदार झालेले पाहायला मिळतील.
Thank you. की धनगर आणि आदिवासीमध्ये देखील साम्य नाही.
हा झिरवळांना अधिकार दिला, स्टेट बॅकवर्ड कमिशन आहे किंवा एस टी कमिशन आहे, ह्या आमदारांना सोम्या गोम्यांना कुणी अधिकार दिला की कोण कुणाचं साम्य शोधायचा? संविधानिक संस्था आहेत ना या भारत देशामध्ये, या संविधानिक संस्थांकडे द्या ना, ते ठरवतील ना त्या संविधानिक संस्था कुणाच्यात काय साम्य आहे आणि कुणाच्यात काय हे हे फॉलो करू शकत नाही. मराठा समाजाचं आतापर्यंत चार राज्य मागासवर्ग आयोगानं सामाजिक मागासलेपण नाकारलंय, तो त्यांचा अधिकार आहे. ह्या झिरवळाला कुणी दिला अधिकार की कोण कुणासारखं वागतो, ये म्हणावं आमने सामने. खरं तर हा हा विषय आत्ताचा नाही, हा विषय आत्ताचा असा आहे की ओबीसीचं आरक्षण इकडं हिसकावून घेण्याचा डाव, धनगरांना ओबीसीच्या आंदोलनामधनं बाजूला काढायचं, ओबीसीची चळवळ गलितगात्र करायची आणि मराठ्यांना आरक्षण देऊन ओबीसीच्या आरक्षणाची चौकट उद्ध्वस्त करण्याचं काम या महाराष्ट्रातल्या आजी माजी मुख्यमंत्र्यांकडून होत आहे.
आता जरांगे पाटलांनी निवडणुकीची तयारी सुरू केली आहे, तशी चाचपणी केली आहे त्यांनी राज्यामध्ये. तुम्ही सुद्धा आता म्हणजे तशा पद्धतीनं काही वाटचाल करता आहात का? माढामधून लढणार आहात का वगैरे?
नाही, आम्ही लढणार नाही हो, पण आमचं म्हणणं एक आहे, आम्ही कुणाला निवडून द्यायचं करू जाहीर, पण आम्ही कुणाला पाडायचं हे मात्र ठरवलंय. आणि जरांगे तुम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी सोडा, तुम्ही घनसावंगीचा पहिला उमेदवार जाहीर करा, दुसरा उमेदवार कर्जत जामखेडचा करा, तिसरा उमेदवार कवठे महांकाळचा करा, चौथा उमेदवार परभणीमधला एखादा करा, नांदेडमधला एखादा करा. करा ना जरांगे, तुम्ही उमेदवार जाहीर करा. ज्यांच्या पैशावर तुम्ही मजा मारताना, मिजास मारताना, हे काय झालं या पुढाऱ्यांचं? ह्यांच्या मनातली खदखद आहे ती जरांगे नावाच्या अनपढ माणसाच्या तोंडून हे वदवून घेतायत हे आमदार खासदार. ह्या माणसांना ओबीसीने का मतदान करायचं?
एकाही ओबीसीच्या आंदोलनाकडं आमदार खासदार एका दुसरा अपवाद वगळता एकही आमदार खासदार हे माणसं आता येत येतील की मतदान मतदान मागायला तांड्यावर येतील, पाड्यावर येतील, वस्तीवर येतील, बलुत्या आलुत्यांच्या वाड्या वस्त्या गल्ल्यामध्ये येतील. विचारू ना आम्ही जाब आणि ठरवलंय ओबीसीनी. बघू महाराष्ट्र कुणाचा आहे आणि कुणाची संख्या किती आहे. निश्चित याचा जाब येऊ घातलेल्या निवडणुकामध्ये विचारला जाईल.
इम्तियाज जलील, चंद्रकांत खैरे, प्रकाश आंबेडकर यांचा तुम्ही उल्लेख केला भाषणामध्ये, त्यांना महाविकास आघाडीचं मुलं म्हणजे मुळं पडावं लागलं किंवा जरांगेंनी जे आवाहन केलं त्यामुळे ते पडले असं तुम्ही म्हणाला होता, नेमकं काय
नेमकं असं आहे की इथल्या या ह्या अवलादी आहेत ना राजकारणातल्या अवलादी, आता शब्द आम्हाला आपण वापरावे लागतील. तर आम्ही भटके विमुक्त आहोत. आमच्याकडे शिव्या आणि शब्द अजून महाराष्ट्राच्या मराठीच्या साहित्यात आलं नाही. आम्ही जर शिव्या द्यायला लागलो ना अंगावर कपडे राहणार नाहीत जरांगे. हां, आम्ही गावगाड्यातली माणसं आहोत ना, आम्ही शिव्यातच पाणी पितो आणि शिव्यात जगतो. उठल्या उठल्या आम्ही शिव्यानं सुरुवात करतोय. जरांगे आम्ही जर शिव्या द्यायला लागलो ना, पण आम्ही संविधान मानणारी माणसं आहोत, बाबासाहेबांना फॉलो करणारी माणसं आहोत. ह्यांना फक्त काय माहिती आहे का, यांना फक्त निवडणुका जिंकण्याचं टेक्निक यांच्याकडे आहे. यांच्याकडे सोशल जस्टिस वगैरे कुठल्याही गोष्टी नाहीत. त्यामुळं ह्यांना हे बघा, वन टाइम वन टाइम यांचा बंजाऱ्यांना विरोध, वन टाइम यांचा बंजाऱ्यांना विरोध, वन टाइम यांचा दलितांना विरोध, वन टाइम यांचा मुसलमानांना विरोध, वन टाइम यांचा धनगरांना विरोध, वन टाइम यांचा माळ्यांना विरोध, आणि आमदार खासदार मात्र यांचेच. काय गणित आहे हो, काय गौड बंगाल आहे हो महाराष्ट्रातलं. लोकशाहीची थट्टा ही. ज्या ज्या जातीला विरोध करायचा त्यांची त्यांचीच मतं त्यांना पडतात. काय चाललंय या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये? लाज वाटते. पुरोगामी नेते म्हणून घेतात, फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेतात. त्या समतेचं तत्व असतं, तत्व पर्क्युलेट करण्यासाठी ओबीसीचं रिझर्वेशन आहे, मागासवर्गीयांचं रिझर्वेशन आहे. ते रिझर्वेशन उद्ध्वस्त करण्याचा घाट ही माणसं घालतात. काय बघा आता तुम्ही, मी काय बोललो, काय वावगं बोललो असेल तर बघा.
ठीक
धन्यवाद.
इतर पक्ष इतर पक्षातील नेत्यांना तुम्ही आल्यानंतर बुडावरती लाथा घाला म्हणता आणि तुमचे नेते म्हणून ज्यांना संबोधता ते भाजपामध्ये आहेत, त्यांना काय सांगणार?
नाही नाही, विषय विषय असा आहे, पक्ष पार्टी हा विषय नाही आमचा.
पक्ष नवनाथ आबांनी त्यांनी पक्षावरती बोलले, कोणत्याही पक्षाचा.
आहे की बघा, भाषण करत असताना आवेगामध्ये भावनेमध्ये आम्ही बोलतो, निश्चित बोलतो. पण आम्ही आमच्याकडे एक शॉर्ट टर्म पिरियड आहे, प्रोग्राम आहे आणि एक लॉंग टर्म प्रोग्राम आहे. आमच्याकडे लॉंग टर्म प्रोग्राम जो आहे, रजिस्ट्रेशन आहे, त्याचं तेवढं प्रबोधन आहे, तेवढी माणसं तयार करणं आहे. हा संक्रमण अवस्थेचा कालखंड आहे. महिन्यामध्ये लगेच कसं काही हे होईल?
मग आपलं ते पोरगं दुसऱ्याचं कार्ट हे काय बदल होईल का येणाऱ्या काळात?
अजिबात नाही. कुठलं येऊ घातलेल्या कालावधीमध्ये ओबीसी ओबीसीला मतदान करेल, फार तर ओबीसी एस सी एस टीला मतदान करेल, फार तर ओबीसी अल्पसंख्याकांना मतदान करेल, पण अजिबात या अवलादींना मतदान करणार नाही.
बरं, निवडणूक लढणार नाही
निवडणूक लढ लढ लढण्याची वेळ आली तर लढू सुद्धा नाही.
तुम्ही तुम्ही
आम्ही नाही लढणार, आम्ही आम्ही लढणार नाही. आम्ही
मराठ्याचा गरीब पोरग जर निवडणुकीच्या उमेद
संविधानात हे बघा, आमची संयोजन समिती एक दोन दिवसात आज उद्या निर्णय घेईल. आणि संयोजन समितीच्या अ, सुयोजन समितीच्या अ, निर्णयानुसार आम्ही आंदोलनाला बसू. हा ते ठरल ठरल ते आज उद्याच ठरेल. विषय असा आहे की या शासनाला खरं तर आम्हाला कोणतरी माणूस उपोषणाला बसतोय म्हणून आम्हाला बसायची इच्छा नाही. आम्ही कायद्याची, संविधानाची भाषा बोलणारी माणसं आहोत. आम्ही शोषित वंचित माणसं आहोत.
स्क्रीन धर ना प्रेम मध्ये येऊ लागले.
पण या सरकारला फक्त आंदोलनाची भाषा समजत असेल तर आम्ही थोडंसं आउट ऑफ जाऊन आम्ही प्रति आंदोलन करण्याच्या मानसिकतेमध्ये सध्या आहोत आणि एक दोन दिवसामध्ये आम्ही ते जाहीर करू.
कोणीतरी गेले सुनील मध्ये प्रेम
अरे ते तिकडे येऊ लागले तिकडं तिकडं.
कुणाचं?
हे बघा, आंदोलन करायला प्रत्येकाला अधिकार आहे, त्यामुळे कोण आंदोलन करते त्याच्यावर आपण काय बोलतो?
माझं मध्ये माझ्या ह्याच्यात तुझं हे दिसलं ते खुट्टा.
आंदोलन करत्याला शुभेच्छा देणार. त्यामुळं
सर, काय आहे की हैदराबाद.
आम्ही प्रवर्गाची भाषा बोलतोय, आम्ही जातीची नाही भाषा बोलत. जातीचं आंदोलन नाहीये, साडेचारशे जातीचं आंदोलन आहे. मराठा समाजातला पोर, अरे आम्ही पण संवेदनशील आहोत ना. आम्ही भटक्या विमुक्तांची एवढी संवेदनशीलता दाखवतोय तर मराठा समाजाच्या आत्महत्या केलेल्या पोरांबद्दल संवेदनशीलता आहे. पण त्यांना त्यांना हे जे सांगितलं की ओबीसीच्या आरक्षणामुळे तुमच्यावर ही वेळ आली, त्यांचं थोबाड फोडायचं आहे आम्हाला की हे सामाजिक न्यायाचं आरक्षण आहे. तुम्हाला गरिबी हटवायची आहे ना, ईडब्ल्यू एस दिलंय ना केंद्रानं, इकॉनॉमिकल विकर सेक्शन ते नको आहे. आमच्या जोशाच्या, आमच्या बलुत्याच्या, आमच्या आलुत्याच्या पंक्तीतला, आमच्या ताटातला घास तुम्हाला पाहिजे. हा महाराष्ट्र आहे, हे समतेचं तत्व आहे. याचा जाब निश्चित विचाराल.